अवधूताय
दिगंबराय बाधिता
ब्रह्मानंदं
ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तदातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं
एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणं दैवतं
गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सांगितलं होतं ब्राह्मण. मग ते सीमंतिनी चिंतेमध्ये होती आणि मग तिला व्रत सांगितलं मैत्रेय ऋषीने. आपलं यज्ञवल्की ऋषीचं काय करावं, वैधव्य तर आहे ते नक्की निश्चित. मग ते राजाला थोडी चिंता वाटू लागली.
विचारावया मंत्री आसे पाठविता झाला राष्ट्राशी दमयंती नळवंशे इंद्रसेन कुमार
त्या ठिकाणी राष्ट्रामध्ये वधू तर
बोलाविती विवाह शोभा कन्या दिदली संतोषी.
जसं काय चंद्राप्रमाणच त्याचा दुसरा चंद्रच असावा असं ते स्वरूपान ते वर होत. आधी राजानं थाटामाटानं त्या मुलीचं लग्न केलं.
नाना द्रव्य अलंकारे राधाधिकादी नृपवर अखिल
संतोष करण्यात आला.
पाटवेने केले सकळिका जावाई ठेविला कौतुका कन्या स्नेह अनेका म्हणून. गुरु महाराज की जय. पाटवणे केले सकळे का जावाई ठेविला कौतुका कन्या स्नेह अनेका म्हणून राहावी राजपुत्रा.
आता लाडकी कन्या म्हणून तिला त्या जावयाला एकुलती एक लाडकी कन्या म्हणून त्याला समाज त्या ठिकाणी ठेवण्यात आला.
राजपुत्र सुरालाये स्त्रिया प्रेमे अतिस्नेही काळकर्मिता एके समये जलक्रीडे निघाला.
आता राजपुत्र त्या ठिकाणी राहिले. जे श्रीमंतीचा जो पती होता नवरदेव ते राहिले 4 दिवस. राहिल्याच्या नंतर अतिसुखामध्ये काळ जात होता. सर्व काय स्नेह करत होते, प्रेम करत होते त्याच्यावर. एक दिवशी काय झालं तर जलक्रीडा करावा म्हणून तो राजपुत्र काही राजाच्या सेवकासंग निघाला.
कालिंदी म्हणजे नदेशे राजपुत्र परियेशे सर्व दळ समागमेशे गेला नदीशे विनोदी.
आता ते राजा त्या ठिकाणी गेला. कालिंदी म्हणजे यमुनेच्या काठाला जाऊन सर्व विनोदी कालिंदी नदीच्या ठिकाणी जाऊन तो जलक्रीडा करावं म्हणून त्या ठिकाणी गेला सर्व परिवार. आणि विनोदानं चेष्टा मस्करी करीत त्या ठिकाणी पोहत होते. आणि मग त्या राजा त्या एका नौकेमध्ये ते नवरदेव होता ते एका नौकेमध्ये बसून नवरदेव होता त्या ठिकाणी तो बुडाला. आता काढा काढा म्हणलं तर तोपर्यंत तो त्याचा बेपत्ता झाला आणि ते कोण्या त्या बुडाला रसातळा गेला, कोणाला ते काही दिसत नव्हता.
सगळ्यांनी शोधाशोध केली, परंतु तो नवरदेव असणारा ते काही कोणाला सापडला नाही.
धावत गेले राजधाम बुडाला.
कालिंदी डोहाच्या ठिकाणी सगळ्याच्या सोबत राजपुत्र पोहत होता महाराज म्हणले. तर पोहता पोहता आदर्श झाला, बुडाला. तो बकळ शोधाशोध केली पण सापडला नाही, गंगेमध्ये बुडाला असं राजाला जाऊन सांगितलं.
एकोणी राजा पडे धरणे मूर्छा येऊनी तत्क्षणी कन्या एकताच सर्वने त्याजू पाये प्राणा फुला.
आता त्या ठिकाणी असं ऐकण्याबरोबर राजा त्या ठिकाणी मूर्छना येऊन पडला आणि त्याची जे लेक होती नववधू, ते आपला प्राण त्याग करावा, आत्महत्या करावं की काय अशा एका ठिकाणी अशा अवस्थेमध्ये ते गेली. आणि या ठिकाणी एकदम राजाच्या घरी दुःख झालं. त्याला अगोदरच भीती होती, ऋषीने सांगितलं होतं वैधव्य प्राप्त होईल म्हणून. त्या चिंतनात होते तर हे बातूत म्हणले. आणि मग राजा धावतच त्या ठिकाणी ज्या स्थळी बुडाला होता नवर राजाचा जावाई त्या ठिकाणी तो राजा गेला. आणि मग राजाच्या सोबत ते करीत असल्यावर असा व्रत महिमा आहे की म्हणले कोणत्याही गंडात तर तळून जाते. मग हे देवा माझ्या नशिबी का आलं म्हणले असं, तुला शरणागत आम्ही आहोत आणि शरणागत झाल्याच्या नंतर ही विघ्न शरण आलो, चरण धरलो आणि उमा महेश्वर व्रत मी या ठिकाणी फार कष्टाने केलो पण ते व्यर्थ गेलं म्हणून ते शोक करू लागले.
तुझे देणे
मलाच का अवकृपा झाली देवा तुमची, असं ते दुःख करू लागले.
स्मरण करी श्री गुरुशी यज्ञवल्के पत्नीशी सांगितले व्रत आम्हाशी आयोपन म्हणून.
आता स्मरण करू लागले. यज्ञवल्क्याची पत्नी जी आहे ते मैत्री, तिने हे व्रत सांगले म्हणली या सर्वावर मी विश्वास ठेवून देवा मी तुमचं व्रत केलं आणि माझे वैधव्य या ठिकाणी नाहीसं व्हावं या हेतूतून मी तुमची पूजा अर्चना केली, परंतु निष्फळ झाली म्हणून ते कनिका जे नववधू होती ते रडू लागली.
तुझे वाक्य ऐकोनी पूजा केली शिव भवानी व्रता हो.
विनंती करा आमच्या माझ्या बद्दलची की असं म्हणले माझा पती घटू दे आणि माझं सौभाग्य अखंड राहू दे माय म्हणले. असं ते ज्या ठिकाणी माझा पती बुडाला त्या ठिकाणी मी बी आपलं देहा या पंचतत्व देहाचं विसर्जन करतो म्हणून गंगेमध्ये तिने डुबकी कन्येला कवटाळून हृदयाशी धरलं, रडू लागला, दुःख करू लागला आणि कन्येला समजावू लागला.
समस्त मंत्री पुरोहिते सकल सैन्य
जमलेला होता ना अघटित ही गोष्ट घडल्यामुळं सर्व लोकांना दुःख झालं. मग त्या ठिकाणी नावाडी काही लोक होते जे काही पाण्यामध्ये बुडून शोध करणारे, त्याला बोलावण्यामध्ये आलं.
गंगा समस्त शोधिते न दिशे कोण गती शोक करी श्रीमंते राजा संबोधित.
आता राजा नाना प्रकाराने आपल्या मुलीला समजावू लागला होता. मुली दुःखानं विव्हळ होऊन रडत होती. मग ते जे काही लोक पाणीमध्ये बुडून शोध करणारे होते, शोधाशोध चालू झाले.
राजकुमाराचे सेवके करू लागले बहु दुःख, सांगो गेले पुत्र शोक इंद्रसेन रायाशी.
आता त्या ठिकाणी सर्व काही राजाचे जे काही सेवक होते, ते काय पुत्र होते त्या या राजाकडले, आपल्या वराकडले, ते राजाला सांगायला गेले. इंद्रसेन राजाला जाऊन सांगितलं की तुमचा मुलगा म्हणले त्या कालिंदीच्या डोहामध्ये बुडायला आहे म्हणून कळालं त्या नवरदेवाच्या बापाला बी.
एकूण इंद्रसेन दुःख करी अति घन, भारे सहित निघून आला तया मृत्यू स्थळा.
असं ऐकल्याच्या नंतर आपली पत्नी आणि तो राजा या नवरदेवाचे दोन्ही मायबाप ते राजा राणी या ठिकाणी आले दुःख करत.
दोघे राजे मिळून प्रलाप करते रुदने, हा म्हणता कुमारा कुमारा म्हणून ऊर शिर पिटी जाती.
आता दोन्ही राजे एकमेकाला गळ्याला पडून रडू लागले. या मुलीचा बाप आणि मुलाचा बाप आणि मुलाची आई आणि मुलीची आई आणि मुलाची आई या ठिकाणी एकदाच हालकल्लोळ त्या ठिकाणी झाला. दुःखाला पारावार नाही, दोन्ही एकाला धाय मोकळून त्या ठिकाणी रडू लागले.
हो पुत्र होतात म्हणते राजा असे लोळत, मंत्री राजकुळ समस्त नगर लोक दुःख करीती.
हो तात हो पुत्र म्हणत म्हणत त्या ठिकाणी रडू लागले. त्याच्या दुःखाला पारावार नव्हता. त्या ठिकाणी मंत्री होते, पुरोहित होते, नगरसेवक, नगर लोक हे सर्व त्या ठिकाणी त्या दुःख करू लागली. नवीनच लग्न झालेलं आणि असा तो झालेला घात पाहून श्रीमंतांनी आपला प्राण त्याग त्या ठिकाणी गेले आहेत, तसे त्यांच्याबरोबर आपला माझा बी प्राण त्याग करील, वाचून काही उपयोग नाही असं ते श्रीमंतांनी म्हणू लागले.
पुसते सकळ दिवसासे
सांगितलं बाबा म्हणले प्रेताशिवाय सहगमन करता येत नाही. प्रेत असेल प्रत्यक्षात तर त्या प्रेताचा संग सहगमन करता येते, परंतु प्रेत जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत
ऐसे असे करणे प्रेत सापडे तो राखणे, एकूण या दिवस वचन राजकन्या चिकनेशे विनवीत.
आता एकच आहे म्हणजे याच्यावर उपाय, जोपर्यंत त्या राजकुमाराचं प्रेत सापडत नाही तोपर्यंत तिला सहगमन करता येत नाही, तोवर थांबावं लागेल म्हणले. आता याचा दुसरा इलाज नाही म्हणले, ते जोपर्यंत सापडणार नाही तोपर्यंत तिला सहगमन करता येत नाही म्हणजे सती जाता येत नाही, म्हणून प्रेताची शोध करावा असं त्यांनी त्या ठिकाणी सुचवलं.
ऐसे व्याकुळ दुःख करीते मंत्री पुरोहित म्हणती, जे जे असेल होणार गते ब्रह्मादिका नटळे देखा.
आता त्या ठिकाणी मंत्री होते, पुरोहित होते, राजाला सांगणारे, राजाचा हितचिंतक होते, ते राजाला समजावून सांगत होते की बाबा राजा, आणि जे होणार आहे ते ब्रह्माधिकारा सुद्धा देवाधिकारा चुकत नाही, ते होऊन गेले म्हणले, आता दुःख करून काय फायदा नाही. आणि जे काय मंत्रीगण ते होते, चला आपल्या राजात जाऊ म्हणले, आता या गंगेच्या काठेला आपण किती वेळ थांबायचं म्हणले, हा शोक करत जेव्हा
कधी पुत्र शोक.
सर्व जनतेनं पुरोहितांना सुचविल्याच्या नंतर राजाला समजावून आणि त्या ठिकाणी गंगेच्या काठावर घरला आणलं. आणि काय झालं तर हे आपला एकुलता एक मुलगा त्या गेला आणि एक मुलगी बी गेली. मग या ठिकाणी राजा दुःखामध्ये
असे ठेविले कारागृहासी पुत्र शोक भोवतयासे राज्य भोग चाळ नाही.
माझा त्या ठिकाणी त्या मुलाचे आईबाप त्याला जेलमध्ये टाकलं आणि त्याचं राज्य हिरावून घेतलं. का तर आजचा हा जो का करता राजकुमार होता तो राजाचा पुत्र निमालेला होता आणि या दुःख स्थितीमध्ये राजाचं लक्ष राज्यकारभाराकडे नव्हतं. एवढ्याच अवधीमध्ये दुसऱ्या राजाने येऊन चक्र करून ते राज्य बळावलं आणि त्या राजा राणीला चक्र जेलामध्ये टाकून दिलं.
चित्रवर महाराजा देखा कन्या ठेविली ममतिका प्राण त्याजू पाहे निका लोकनिंदा म्हणून.
माझा त्या ठिकाणी चित्रवर्म राजा होता, त्याला फार कन्यासाठी दुःख झालं आणि मग आता लोकांचा शब्द आपल्याला येईल कन्या ठेवले म्हणून आपलाच प्राण आपण त्याग करावं असं त्या राजा त्या ठिकाणी विचार करू लागलो, असं त्या ठिकाणी ते सगळे म्हणू लागले.
लोकनिंदिते आमासे वैधत्व नाही परेशे परशे एक कर्मी तू ऐसे पुढे आचार करी बाळी. पिता वचन ऐकोले करीतसे बहु चिंतना म्हणे देवा शूळ पाणी केवी माते गांजिली.
माझा त्या ठिकाणी मग बापाची अशी चिंता,
तसे सुरसे सोमवार उपवासे ईश्वर पूजा करीतसे.
परंतु तिनं एवढी गोष्ट घडली, परंतु पहिले व्रत केली होती की आपलं वैधव्य. आता ज्या ठिकाणी काय झालं, काही दिवस गेल्याच्या नंतर ज्या ठिकाणी राज्य होतं आणि त्या ठिकाणी ते राजा वासुकी सर्पाचे दूत त्या ठिकाणी येत होते आणि त्या पाताळ नगरामध्ये वासुकीच्या राजाच्या स्थानामध्ये त्याला धरून नेण्यात आलं होतं राजकुमाराला आणि त्या ठिकाणी ते गेला.
नागलोकाची नारी आल्या होत्या नदी तीरे राजकुमाराला पुरे नदीत टाकी वाहत.
आता त्या ठिकाणी ते जे काही नागकन्या होत्या ते राजकुमार त्या ठिकाणी जलक्रीडा करत असल्यामुळं त्या राजकन्येनं त्या राजकुमाराला धरून नदी नेलं आपल्या पाताळामध्ये.
देखोनिया नागकन्या काळीची संतोष करोनिया अमृत शिंपीची आणोनिया जागृत झाला राजकुमारी.
आता हे पाण्यामध्ये बुडाल्याच्या नंतर याचा मृत्यू झाला होता, मृत्यूत पडला होता. नागकन्यानं पाताळामध्ये नेलं वासुकी कन्यानं आणि अमृत शिंपडल्याच्या नंतर हा जो काही राजकुमार होता त्या ठिकाणी जीवित झाला.
नागकन्या मिळून त्यासे घेऊन जाती तक्षक वापाशी. विचित्र नगर परियेसे आश्चर्य पाहे राजकुमारी.
आता त्या ठिकाणी तक्षक नगर होतं पाताळ लोकामध्ये वासुकीचं, आणि नागकन्यानं त्या राजासमोर त्याला नेलं धरून आणि ते राजाचे नगर पाताळामध्ये पाहिल्याच्या नंतर हा राजकुमार जो होता श्रीमंतीचा वर त्या ठिकाणी चमत्कारिक विस्मित झाला आणि ते नगर पाहू लागला.
पाहे पाताळ नगर रचना जैसी शोभा इंद्रभुवना. गोपुरे दिसती महारत्ना जैसे विद्युलता लखलखित.
आता ते पाताळ नगर पाहिलंच नव्हतं यानं कधी. जसं काय इंद्राचं इंद्रपुरी आहे त्याप्रमाणे ते पाताळामध्ये वासुकीचं पाताळ नगर होतं. गोपुरे त्या ठिकाणी असणारे घर दार सर्व काही रत्नखचित म्हणजे सर्व सोन्या नाण्यानं जडितमय असे होते म्हणले.
वज्र नीळ वैदुरेशे माणिके मुक्ता फळेशे. महारम्य पुरी जैसे सूर्यकांती परिशोभा.
आता जसे काय सूर्यकांती राहा जसे पुरी महारम्य अशी पुरी असणारी त्या पाताळ मध्ये वासुकी सर्पराजाची नगरी जी होती ते प्रत्यक्ष इंद्रपुरी शोभा आवरणीय होते म्हणले. असं ते नगर राजाचे कुमार ते विस्मय.